शिक्षकांना कराव्या लागणाऱ्या कामांपैकी कोणती कामे ही शैक्षणिक असतील तर कोणती अशैक्षणिक हे सांगणारा नवीन शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे. याबद्दल जाणून घेण्याकरिता तसेच या शासन निर्णयानुसार BLOच्या कामाची स्थिती काय आहे हे जाणून घेण्याकरिता आताचा हा व्हिडिओ. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी दीपक चांदुरे, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाबाबत दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामध्ये सांगण्यात आलेले आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जातात व या अशैक्षणिक कामांमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासावर त्याचा बाधक परिणाम होत असून अशैक्षणिक कामे न देण्याबाबत विविध संघटनांची निवेदने शासनाकडे प्राप्त होत असतात. या सर्वांवर विचार करून शासनाने निर्णय घेतला आहे की अशैक्षणिक कामे म्हणजे ज्याचा शिक्षण विभागाशी संबंध नाही, जी डाटा एंट्री जिचा थेट शिक्षकाशी संबंध नाही अथवा अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात अशी कामे म्हणजे अशैक्षणिक कामे असतील. ज्या बाबीचा शिक्षण या बाबीशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी या शैक्षणिक बाबी समजण्यात येतील. मात्र दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, निवडणुकीची कामे ही करणे अनिवार्य राहणार आहेत. मित्रांनो, यामध्ये पुढे शैक्षणिक कामांची चार गटांमध्ये वर्गवारी केलेली आहे. त्यामध्ये प्रत्यक्ष शिक्षणाची कामे, दुसरी वर्गवारी शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे काम, तिसरी वर्गवारी विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना आणि चौथी वर्गवारी शिक्षण अनुषंगिक कामे. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे कोणती असतील याची यादी देताना शैक्षणिक कामांमध्ये अध्यापनाचे कार्य, NEP नुसार पूर्व प्राथमिक वर्गांसंदर्भात अध्यापन आणि इतर अनुषंगिक कामे, SCERT Maharashtra यांनी विकसित केलेले अथवा शिफारस केलेले मोबाईल ॲप व इतर तंत्रज्ञान वापरून अध्यापन करणे, CCEची अंमलबजावणी करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे, अभिलेखांचे जतन करणे आणि अध्ययन निष्पत्तींच्या साध्यतेकरिता कार्य करणे, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे संकलित अहवाल जतन करण्यासाठी होलिस्टिक रिपोर्ट कार्ड नियमित सर्व नोंदींसह अद्ययावत ठेवणे, शासनाद्वारे घेण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षांची तयारी करून घेणे, विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धांचे आयोजन करणे, प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होणे, दिनविशेष साजरे करणे, अभ्यास सहली आयोजित करणे, शाळा स्तरावरील विविध समित्यांचे कामकाज करणे यांच्यासह क्षमता संवर्धन विकसनासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेल्या प्रशिक्षणांमध्ये सहभागी होणे ही प्रत्यक्ष शिक्षणाशी संबंधित शैक्षणिक कामे. माहिती संकलनाशी संबंधित शैक्षणिक कामे खालीलप्रमाणे असतील. UDISE plus व सरळ प्रणालीवर आवश्यक माहिती भरणे, शाळाबाह्य मुलांचा शोध घेणे व त्यांची नावनोंदणी करणे, नवसाक्षरांचे सर्वेक्षण करणे, योजनांची अत्यावश्यक माहिती संकलित करणे, विद्यार्थी लाभाच्या आणि शैक्षणिक विकासाच्या योजनांसंदर्भात पुढील शैक्षणिक कामे असतील. विद्यार्थ्यांसाठीच्या योजनांची अंमलबजावणी करणे, शाळा विकास आराखड्याचे विकसन करून त्याप्रमाणे अंमलबजावणी करणे, पालक भेटी घेऊन त्यांचे उद्बोधन करणे, शाळापूर्व तयारी, दाखलपात्र मुलांचा शोध, शैक्षणिक जाणीव जागृती मेळावा, शिबिर इत्यादींचे आयोजन करणे, पहिले पाऊल इत्यादी उपक्रमांची अंमलबजावणी करणे, शाळा सुधार योजनेअंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे, उल्हास नवसाक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे ही शैक्षणिक कामे या प्रवर्गात ठेवण्यात आलेली आहे. तर अशैक्षणिक कामांमध्ये गावात स्वच्छता अभियान राबवणे. अत्यंत महत्त्वाची तरतूद म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे करणे. अर्थात BLOचे काम हे प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारे काम असल्यामुळे हे अशैक्षणिक काम ठरत आहे. हागणदारी मुक्त अभियान राबवणे, इतर विभागाच्या विविध योजनांसाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत परत नोंदणी करणे, गावातील तंटामुक्ती व इतर समित्यांवर सदस्य म्हणून काम करणे, वेगवेगळ्या संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांचे आयोजन करणे, शासनासोबत सामंजस्य करार केलेल्या स्वयंसेवी संस्थांशिवाय इतर स्वयंसेवी संस्था यांच्याकडून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे, विविध प्रकारची सर्वेक्षणे ज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचे सर्वेक्षण, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण इत्यादी सर्वेक्षणांची कामे, शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागांची माहिती संकलित करून त्या विभागाच्या ॲप किंवा संकेतस्थळावर त्याची नोंदणी करणे, जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागविणे, शासनाच्या मान्यतेशिवाय जी प्रशिक्षणे, कार्यशाळा, उपक्रम, अभियाने किंवा मेळावे आयोजित केले जातात त्यांच्यामध्ये सहभागी होणे आणि शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून देण्यात येणारी कामे ही सर्व कामे अशैक्षणिक कामे या गटात मोडणार आहेत. मित्रांनो, शिक्षक म्हणून आपल्याला देण्यात येणाऱ्या जबाबदाऱ्यांपैकी शैक्षणिक कामे व अशैक्षणिक कामे यांच्यामध्ये सुस्पष्ट अशी विभागणी या शासन निर्णयानुसार करण्यात आलेली आहे. शिक्षणविषयक महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण माहितीसह लवकरच भेटूया पुन्हा एकदा शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.